नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Creative Math Marathi या आपल्या लाडक्या युट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सगळ्यांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत आहे. इयत्ता दहावीला असाल तर अतिशय इम्पॉर्टंट व्हिडिओ आहे, कारण बेस्ट ऑफ 5 यावर्षी आहे की नाही यावर आपण चर्चा करणार आहोत. आणि जर असेल तर तुमच्या बेस्ट ऑफ 5 मुळे तुमचे 4 ते 5% नेमके कसे वाढतात, कसं कॅल्क्युलेशन केलं जातं यावरती मित्रांनो या व्हिडिओमध्ये चर्चा करूयात. पुढे जाण्याच्या अगोदर नेहमीप्रमाणे एक रिक्वेस्ट करेल, नवीन असाल तर चॅनल आत्ताच सबस्क्राईब करा आणि त्या बाजूला असलेलं बेलचं बटन दाबा, जेणेकरून मी अपलोड केलेल्या प्रत्येक नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन सगळ्यात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचेल. ओके, जाऊयात पुढे थेट. बघा, बेस्ट ऑफ 5 असणार आहे काय? तर मित्रांनो या वर्षी सुद्धा बेस्ट ऑफ 5 असण्याची दाट शक्यता आहे, कारण गेल्या अनेक वर्षापासून बेस्ट ऑफ 5 आपल्याला दिलं जातं. म्हणजे टॉप 5 जे काही आपले विषय आहेत त्यांचे मार्क गृहीत धरून त्याची टक्केवारी काढली जाते आणि हे दरवर्षी होतं आणि यावर्षी सुद्धा असणार आहे, कारण यावर्षी नाही अशा प्रकारचं बोर्डाने कुठेही डिक्लेअर केलं नाहीये. त्यामुळे यावर्षी सुद्धा तुम्हाला बेस्ट ऑफ 5 नुसार मार्क दिले जातील. तर असं का केलं जातं? कारण CBSE आणि इतर जे काही बोर्डाचे विद्यार्थी आहेत त्यांच्या तुलनेमध्ये आपल्या महाराष्ट्र बोर्डाचे विद्यार्थी कमी पडले नाही पाहिजेत, त्यांची टक्केवारी वाढली पाहिजे, म्हणून बेस्ट ऑफ 5 असतं. आता हे मार्क वाढतात कसे ते प्रत्यक्षात बघूयात. हे बघा मित्रांनो, कॅल्क्युलेशन आपल्याला समजलं पाहिजे. आपल्याकडे विषय कुठले होते? मराठी, हिंदी, इंग्रजी, गणित, विज्ञान, समाजशास्त्र एवढे विषय होते. आता गणित भाग 1 2, विज्ञान भाग 1 2, इतिहास, भूगोल असे वेगळे घेतले नाहीत. गणित, विज्ञान, समाजशास्त्र तुमचा जो काही पेपर आहे तो दिल्यानंतर तुमचा जो काही निकाल आहे, तुमचा जो काही रिझल्ट आहे, त्या रिझल्टवरती हे अशा प्रकारचे मार्क दिले जातात एकूण टोटल. ओके, आता इथं जर तुम्ही बघितलं तर टोटल मार्क तुमचे किती होतात? 420. आता समजा बेस्ट ऑफ 5 नसल्यावर तुमचे टक्के किती असतील, असे जर एखाद्या विद्यार्थ्याला हे मार्क पडले तर बेस्ट ऑफ 5 असल्यावरती किती टक्के असतील आणि बेस्ट ऑफ 5 जर नसेल तर किती टक्के असतील हे आपण काढणार. म्हणजे बेस्ट ऑफ 5 नसल्यावरती टक्के कमी असतात आणि असल्यावर टक्के जास्त कसे काय असतात ते आता आपण प्रॅक्टिकली बघूयात. बघा मित्रांनो, इथं जर टोटल 420 झाली, एकूण विषय किती? 1 2 3 4 5 6, म्हणजे एकूण मार्क 6. मग 600 पैकी जर 420 जर पकडलं आपण, मग 600 गुणिले 420 भागिले 600, 600 पैकी 420, मग 600 पैकी 420, मग लिहायचं 420 भागिले 600 गुणिले 100 जर केलं तर किती टक्के होतात बघा, 0 0 0 0 गेला, 6 सकूम 42 म्हणजे 70% होतात. जर बेस्ट ऑफ 5 नसेल तर या विद्यार्थ्याला किती टक्के पडतील? 70%. किती टक्के पडले? 70% बेस्ट ऑफ 5 नसल्यावरती. मग आता बेस्ट ऑफ 5 असल्यावर किती टक्के पडणार आणि बेस्ट ऑफ 5 म्हणजे काय याच्यावर थेट चर्चा करूयात. बेस्ट ऑफ 5 मध्ये काय होणार सांगतो बघा. आता याच्यामध्ये सगळ्यात कमी मार्क कुठल्या विषयात आहेत सांगा मला. कमी मार्क कुठल्या? विज्ञान. विज्ञानमध्ये कमी मार्क आहे तर विज्ञान तुमचा बेस्ट ऑफ 5 मध्ये येणार नाही, मग विज्ञानला कट करणार, विज्ञानचे मार्क कट करून टक्केवारी काढणार. आता तुम्ही म्हणाल अरे सर विज्ञानचे जर मार्कच कमी केले तर टक्केवारी कमी पडणार ना आम्हाला, कारण एक विषय कट केला तुमचा इथून. तसं नाही मित्रांनो, बघा गंमत काय होते. इथं तुमचे विज्ञानचे 40 मार्क कट केले तर झालं कसं, मराठीचे 80, हिंदीचे 70, इंग्लिशचे 60, गणिताचे 80, विज्ञानचे नाहीच पकडणार, समाजशास्त्राचे 90. आता टोटल किती झाली बघा, 8 आणि 7 15, 15 आणि 6 21, 21 आणि 8 29, 29 आणि 9 38, 380 मार्क झाले. इथं तर जास्त होते, इथं 380 झाले. आता टक्केवारी इथं कशी काय वाढणार कमी मार्क असताना? सांगतो सांगतो, धीर धरी थोडीशी. बघा काय केलं जातं, मगाशी काय केलं होतं 420 किती पैकी, 600 पैकी. पण आता 380 किती पैकी पकडणार, 500 पैकी पकडणार, कारण विषय 1 2 3 4 आणि 5च आहेत, विषय 5 आहेत. म्हणून आता तुमचे जे काही गुण पडलेले आहेत तुम्हाला 380 ते 500 पैकी. मग आता बघा गुणिले 100 आपण करायचे, 0 0 0 0 गेला, 380 भागिले 5 करा, किती टक्के होतात बघा. 380 ला कितीने भागायचंय, 5ने, 5 7 35, 38 मधून 35 गेले किती राहिले, 3 राहिले, वरून घेतला 0 आणि 5 सक 30, म्हणजे किती झाले 76% झाले बरं का. किती टक्के झाले 76. म्हणजे अशा प्रकारे जिथं तुम्हाला 70% पडायचे तिथं तुम्हाला किती टक्के पडणार, 76% पडू शकतात. तुमचे टक्के वाढतात, इथं 6 वाढले, 2-3% पण वाढतात. म्हणजे टक्के जे आहेत बेस्ट ऑफ 5 मुळे ते तुमचे वाढतात आणि वाढलेले टक्के खूप इम्पॉर्टंट आहेत मित्रांनो. आपल्याला 11वीचा जो काही तुमचं काही ॲडमिशन प्रोसेस असते, जी काही ॲडमिशन प्रक्रिया असते त्याच्यामध्ये या बेस्ट ऑफ 5चा उपयोग खूप मोठ्या प्रमाणात होतो. तुमचा निकाल जो आहे तो त्या निकालामधले मार्क जे आहेत ते जास्त असतात. तर मित्रांनो हे डिटेल्स आपण बघितलं बेस्ट ऑफ 5शी रिलेटेड. आता एक इम्पॉर्टंट गोष्ट तुम्हाला सांगतो मित्रांनो, ती इम्पॉर्टंट गोष्ट अशी की आता आपण बेस्ट ऑफ 5 वरती व्हिडिओ बनवलेले आहेत. या सुट्ट्यांमध्ये मित्रांनो मी तुमच्यासाठी इंग्लिश कसं बोलायचं, इंग्रजी कसं बोलायचं, इंग्रजी कसं लिहायचं वाचायचं, किंवा इंग्रजी कसं बोलायचं, इंग्रजीची वाक्य छोटी छोटी कशी तयार करायची, यावर आपण बेसिक इंग्लिश कोर्स आपण जो आहे ना तो सुरू करणार आहोत. ओके, कधी याच आठवड्यापासून आपण सुरू करणार आहोत. रोज इंग्लिश विषयाशी रिलेटेड कसं बोलायचं, कसं व्यक्त व्हायचं त्याच्याशी रिलेटेड मी काय करणार आहे, रोज एक एक व्हिडिओ बनवणार आहे पुढच्या 1-2 दिवसांपासून. तर मित्रांनो त्यामुळे आत्ताच आपला चॅनल सबस्क्राईब करा आणि रोज अशा प्रकारचे इम्पॉर्टंट व्हिडिओ बघा. आणि 10वीच्या बोर्डाच्या परीक्षेच्या निकालाचे अपडेट असतील, त्याचबरोबर 11वीच्या व्हिडिओ असतील, त्या सगळ्यांवरती डिटेल्समध्ये मी व्हिडिओ बनवणार आहेत. ओके, आणि त्या प्रत्येक व्हिडिओची लिंक तुमच्यापर्यंत मी शेअर करणार. कुठून? Telegram. आणि त्या टेलिग्राममधून इंग्लिश स्पीकिंग असेल, 11वीच्या वेगवेगळ्या प्रकारच्या व्हिडिओज मी तुमच्यासोबत शेअर करेल. आपला एक टेलिग्रामचा चॅनल मी बनवला आहे, त्या टेलिग्रामच्या चॅनलची लिंक कुठे आहे? या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शनमध्ये आहे. तर डिस्क्रिप्शनमध्ये जा आणि त्या लिंकवर क्लिक करून आपला जो टेलिग्रामचा जो चॅनल आहे तो फटाफट जॉईन करा. ओके, पटकन जा या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शनमध्ये आणि टेलिग्रामचा चॅनल जॉईन करा. ओके, बाय मित्रांनो. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करून टाका. Tata, bye bye.